amravati येथील मसानगंज येथे 25 जून रोजी 23 वर्षीय जुली उर्फ इशिका आदर्श गुप्ता यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीत रात्री 9 वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे. इशिका यांना अवघ्या 6 महिन्यांची एक चिमुकली मुलगी आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेच्या वेळी तिचे सासू सासरे घरातच खालच्या खोलीत होते. इशिका बऱ्याच वेळासाठी घराच्या दुसऱ्या मजल्यावर गेली. बराच वेळ आवाज देऊनही प्रतिसाद न मिळाल्याने सासू सासरे आणि दीर यांनी वर जाऊन पाहिले असता इशिका गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आली. तत्काळ नागपुरी गेट पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असता मृताची सुसाईड नोट मिळाली. या नोटमध्ये तिने पतीच्या विरहामुळे आत्महत्या करत असल्याचे नमूद केले आहे. धक्कादायक बाब म्हणजे इशिकाचा पती आदर्श गुप्ता याची 7 ऑक्टोबर 2024 रोजी कडबी बाजार परिसरात हत्या करण्यात आली होती. पतीच्या या आकस्मिक निधनाचा धक्का इशिका सहन करू शकली नाही आणि अखेर तिनेही आपले जीवन संपविले. पोलिसांना माहिती मिळताच ते घटनास्थळी दाखल झालेत. कुटुंबीय आणि परिसरातील नागरिकांनी इशिकाचा मृतदेह खाली उतरवला होता. त्यानंतर पोलिसांनी तिला सामान्य रुग्णालयात हलविले. इशिकाचे आई वडील मध्य प्रदेश येथे राहत असल्याने त्यांना रात्री या घटनेची माहिती देण्यात आली. पोलिसांनी सांगितले की शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर पुढील तपास केला जाईल. या प्रकरणी 17 25 194 BNS अंतर्गत मर्ग दाखल करण्यात आला आहे. आता PM report नंतर या प्रकरणाला कोणती दिशा मिळते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.